NASHIK मतदारसंघातून मी स्वतः अपक्ष उमेदवार म्हणून निवडणूक लढवत आहे. मतदारांच्या गाठीभेटी मी घेत आहे. छगन भुजबळ आणि दिनकर पाटील यांच्यासोबत माझे जिव्हाळ्याचे संबंध आहेत, त्यामुळं गाठीभेटी घेण्यात मला संकोच वाटत नाही. भुजबळ यांना मी बादली देखील भेट दिली, त्यांना ते आवडलं आहे. बैठकीनंतर 5 ते 6 लोकसभा मतदारसंघात कोणाला पाठिंबा देणार ते जाहीर करू, अशी माहिती देखील शांतिगिरी महाराज यांनी माध्यमांशी बोलताना दिली आहे.
बाबा, आज तुम्ही भुजबळ महाराज भेटायला काय
बोल का महाराज, आज तुम्ही भुजबळांच्या भेटीला आलेला होता, काय कारण आहे नेमकं?
ओम जगद्गुरु जनार्दन स्वामी मौनगिरी महाराज यांच्या कृपाआशीर्वादाने व भारत मातेच्या चरणी वंदन करून, त्याचप्रमाणे जे काही लोकशाहीचा चौथा स्तंभ जातो ते सर्व आपण या ठिकाणी मीडिया चॅनेलवाले सर्व उपस्थित आहेत, त्यांचं या ठिकाणी अभिनंदन करू. आता लोकशाहीची अर्थात लोकसभेची निवडणूक चालू आहे आणि ह्या NASHIK मतदारसंघाचे बाबा स्वतः उमेदवार आहेत आणि उमेदवाराचं कर्तव्यच असतं की जे मतदार असतील त्यांचे संपर्क करणं, त्यांच्या गाठीभेटी घेणं. आणि त्या दृष्टिकोनातून आज आम्ही आपल्याच या नाशिकचे मंत्री असलेले माननीय श्री छगनराव भुजबळ साहेब यांची भेट घेण्याचं कारण महत्त्वाचे, ते सुद्धा मतदार आहेत आणि म्हणून त्यांचे गाठीभेटी घेण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत.
तुम्ही बादली त्यांना भेट दिली, काय म्हणाले? तुमची निशाणी
त्यांना अतिशय आनंद झाला. ते म्हणे बादली मला फार आवडली म्हणे तुमची.
पण बादलीला मदत करतील असा शब्द दिला का?
<laughs> आता ती त्यांची इच्छा आहे की नाही.
बादलीला मदत. हा हा.
पण आपण व्यक्त केली का?
पण
आपण मदत मागितली आपण?
मतमागी गरज मला मतमागी गरज नाही, कारण आमचे बरेच दिवस संबंध आहेत. कोणती निवडणूक असो ते भुजबळ साहेब आम्हाला भेटत असतात.
भुजबळ साहेबांच्या भेटीने कुठल्या भागात मदत होईल असं आपल्याला वाटतं?
त्या संदर्भात आम्ही काही बोलू शकत नाही, या लक्षात घ्या.
महाराज, आपण काही राजकीय लोकांना काही पाठिंबा देणार आहात महाराष्ट्रातल्या काही जागांवर, काय निर्णय द्यावा?
त्यासाठी आमची दुपारून त्या संदर्भात अजून बैठक होणार आहे. मग आता आज आम्ही संध्याकाळपर्यंत इतर ठिकाणी जे आमचे मतदारसंघ आहेत त्या मतदारसंघाचा आम्ही निर्णय आज संध्याकाळपर्यंत करणार आहोत.
आज तुम्ही 3 वाजता पत्रकार परिषद घेणार आहे महाराज, सगळेच पत्रकार इथं आहेत.
हां,
आता जर तुम्ही ती एकूणच घोषणा केली तर सगळ्यांना कळेल.
नाही आमचं असं असतं, आमचं सर्वांचा विचार मिळून होऊन कोणतेही निर्णय होत असतो.
बाबाजी, तुम्ही अपक्ष निवडणुकीमध्ये आहे आणि तुम्ही युतीचे जे नेते आहेत दिनकर पाटीलची भेट घेतली, आता छगन भुजबळांची भेट घेतली, काय तुमचं हे भेटी मागचं?
भेटी म्हणजे हेच कारण आहे ना की आम्ही उमेदवार आहोत आणि उमेदवाराचं कर्तव्य काय, मतदारांची भेटी गाठी घेणं, भेटी गाठी घेण्यासाठीच आम्ही त्या प्रत्येक या ठिकाणी मतदाराकडे जात असतो.
महाराज, आज तुम्हाला असं थोडं वेगळं वाटत नाही का, जे नेते, जे कार्यकर्ते जे तुमचा आशीर्वाद घेण्यासाठी तुमच्या आश्रमात येत होते, मात्र आज तुम्हाला त्यांच्याकडे जावं लागतंय, थोडंसं वेगळंच वाटत नाही?
नाही, आम्ही जात नाही, या लक्षात घ्या. एक आमचे एक नातेसंबंध असतो, मग दिनकर पाटील असेल, मग आपले भुजबळ साहेब असतील, आमचं अनेक दिवस नातं आहे. आमच्या नातं असल्यामुळे आम्हाला तर काही संकोच वाटत नाही आणि म्हणून त्यासाठी आम्ही त्यांच्या भेट घेत असतो.
काल आपण औरंगाबाद संभाजीनगरला काही मदत यांची उमेदवारांची भेटी घेतली, काही
बाबांनी भेटी गेली तेच बघा, या ठिकाणी बाबांचा दरबार सर्व ठिकाणी धर्मपीठ आहे आणि या बाबांच्या दरबारामध्ये सर्व असतात, त्याप्रमाणे मग त्या संभाजीनगर सर्व उमेदवार बाबाच्या भेटीसाठी तिथं वेरूळ आले होते.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी अशी अपेक्षा व्यक्त केली तुमच्याकडनं की धर्मपीठ हे जे आहे ते महाराजांनी सांभाळायला हवं, त्यांनी राजकारणात येऊ नये असं देखील त्यांनी वक्तव्य केलं. त्यांचं तुमचं काही बोलणं झालं होतं का सगळ्याच्या संदर्भात, किंवा त्यांच्या या वक्तव्याकडे कसं बघतात?
नाही, त्या संदर्भामध्ये विषय असा या ठिकाणी आहे की आमच्या सर्व भक्त परिवारांनी पहिल्यापासून निर्णय घेतलेला आहे की आणि एक नारा सुद्धा दिलेला आहे की लढा राष्ट्रहिताचा आणि संकल्प शुद्ध राजकारणाचा, आणि त्या माध्यमातून सर्व भक्त परिवारांनी निर्णय घेतला यावेळेला लढायचं आणि जिंकायचं.
महाराज, मुख्यमंत्र्यांनी प्रामुख्याने राजकीय अधिष्ठानपेक्षा आध्यात्मिक अधिष्ठान मोठं आहे, त्यामुळे महाराजांनी आध्यात्मिक अधिष्ठान करावं अशा पद्धतीचं एक त्यांचं अप्रत्यक्ष हे होता सल्ला.
मोठं आहे.
आपल्यालाही असं वाटत नाही की राजकीय अधिष्ठानपेक्षा आध्यात्मिक अधिष्ठान मोठं आहे?
हे बघा, धर्मसत्ता आणि राजसत्ता या एका नाण्यात दोन बाजू आहेत की, आणि म्हणून राजसत्तेवर धर्मसत्ते अंकुश असावा. माझं धर्मसत्तेमध्ये राजसत्तेने काय करू नये, राजसत्तेने हस्तक्षेप करू नये, हा असा त्यातला महत्वाचा मुद्दा आहे.
तुम्ही अपेक्षा व्यक्त करताय की राजसत्तेने धर्मसत्तेत हस्तक्षेप करू नये, परंतु आपण धर्मसत्तेतून राजसत्तेकडे जात आहे.
हो ना. मग बाबांना आपल्यासारखे अनेकांनी असा प्रश्न विचारला की बाबा राजकारणात का आले की नाही अध्यात्म सोडून, तर त्याचा बाबांनी या प्रकारे मुद्दा त्या ठिकाणी ठेवलेला आहे की बाबांनी अध्यात्म सोडलेलं नाही, तर बाबा राजकारणात कशासाठी आलेले आहेत? राजकारणात सुद्धा अध्यात्माचे जे काही तत्व आहेत ते रुजवले पाहिजे, त्यासाठी आम्ही त्या ठिकाणी राजकारणात आलेलो आहोत.
ओके, धन्यवाद.
ओके.
3ला प्रश्न
हो,
तेव्हा काही उमेदवाराचं सांगण्यात कोणाला पाठिंबा?
महाराष्ट्रातल्या जागांचा
मीटिंग घ्या,
मीटिंग झाल्यानंतर
मीटिंग झाली.
मीटिंग घ्या.